सर्वांना प्रभू येशू ख्रिस्तामध्ये सलाम. देवाचं वचन या भक्तीमध्ये मी तुम्हा सर्वांचं प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये स्वागत करत आहे. आजच्या मननासाठी पहिले पेत्र याचा पहिला अध्याय आणि सहावं वचन या ठिकाणी आपण वाचूया. तुम्ही आता थोडा वेळपर्यंत जरूर पडले तसे पुष्कळ परीक्षांमुळे दुःख सोशिले, पण तुम्ही त्या काळाविषयी आता उल्हास करिता. या ठिकाणी पेत्र आपल्याला सांगत आहे की या जगामध्ये जगत असताना आमच्यावरती पुष्कळ परीक्षा येणार आहेत, पुष्कळ संकटांना आपल्याला सामना करावा लागणार आहे आणि आपल्याला येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये दुःख देखील भोगावं लागणार आहे, सोसावं लागणार आहे. परंतु ते कायमचं आपल्याला दुःख सोसावं लागणार नाही थोडा काळपर्यंत. परंतु ज्या वेळेला येशू ख्रिस्त येईल त्यावेळेला तुम्ही उल्हास कराल म्हटलेलं आहे. ज्यावेळेला येशू ख्रिस्त येणार आहे त्यावेळेला ते तुमचं दुःख नाहीसं होणार आहे, तुमचा परीक्षा नाहीशी होणार आहे आणि देवाच्या नावामध्ये तुम्ही सदा सर्व काळ आनंद करणार आहे. आणि म्हणून पेत्र आपल्याला सांगत आहे की आम्हाला थोडा वेळपर्यंत पुष्कळ संकटामधून, परीक्षेमधून आपल्याला जावावं लागणार आहे, सोसावं लागणार आहे आणि आपण शेवटपर्यंत टिकून राहण्याची गरज आहे. कारण येशू ख्रिस्ताच्या काळाविषयी आम्ही ज्यावेळेला तो येईल त्यावेळेला आम्ही उल्हास आणि आनंद करत राहणार आहे. आजचं वचन देव आशीर्वादित करो. आपण प्रार्थना करूया. पवित्र देवा, आजचं वचन ज्याने ऐकलं पाहिलं त्यांना प्रभू तुझा आशीर्वाद दे, त्यांचं काम आशीर्वादित कर, आरोग्य दे, तारण कर आणि बाप्पा येणं जाणं आशीर्वादित कर व त्यांच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण कर व तू किती चांगला देव आहेस याचा अनुभव देखील तू त्यांना दे. सर्वांना सुखी समाधानी व आनंदी ठेव. प्रत्येकाच्या जीवनामध्ये देवा तू साक्ष घडव. येशूच्याच नावामध्ये मागतो म्हणतो बाप्पा एक, आमेन. माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रार्थना विनंत्या लिहून मला पाठवा. मी नक्कीच तुमच्यासाठी प्रार्थना करेन आणि माझा स्वर्गीय पिता स्वर्गातून तुम्हाला उत्तर देईल. माझ्या चॅनलचं तुम्ही सदस्य व्हा, म्हणजे रोज तुम्हाला देवाचं वचन ऐकायला आणि पाहायला मिळेल आणि रोज देवाचं वचन ऐकण्याच्याद्वारे, पाहण्याच्याद्वारे तुम्ही आशीर्वादानं आशीर्वादित व्हाल. आमेन.